नमस्कार, आज आपण मसाला चपाती कशी करायची ते पाहणार आहोत. ही चपाती करण्यासाठी इथे मी गव्हाच्या कणकेचा एक गोळा घेतलेला आहे आणि त्याची नेहमीप्रमाणे चपाती लाटून घ्यायची आहे. नेहमी जे आपण चपातीला कणिक मळतो त्याच कणकेची चपाती आहे ही. याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. आता यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हे तूप सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. पूर्ण चपातीला तूप लावून झालं की यावरती थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. सुरुवातीला या इथं मी बॅडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट टाकून झालं की यावरती इथे मी आमचूर पावडर घेतलेला आहे, ते देखील यावरती टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कसुरी मेथी घेतलेली आहे, ती देखील यावरती टाकून घ्यायची आहे. हे मिरे पावडर घेतलेलं आहे मी, हे देखील या चपातीवरती टाकून घ्यायचं आहे. आता या चपातीची सुरुवातीला अशी एक घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर वरून अजून एकदा तूप लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तूप लावून ह्याला आणखीन एक फोल्ड करायची आहे. आपण जे चपातीला चार पदर चपातीला जशी फोल्ड करतो तशीच या चपातीला पण फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला परत एकदा लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला असंच जाड देखील ठेवू शकता किंवा थोडंसं आणखीन पातळ लाटू शकता. इथे मी थोडंसं नेहमीप्रमाणे आपल्या चपातीसारखं लाटून घेणार आहे. हे पहा, इथे आपली मसाला चपाती लाटून तयार आहे. आता याला गरम तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी गॅसवरती तवा ठेवला होता. तवा तापला की त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे आणि हे तूप संपूर्ण तव्यावरती लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ही लाटून घेतलेली मसाला चपाती या तव्यावरती टाकायची आहे आणि या चपातीला थोडं थोडं तूप लावत भाजून घ्यायचं आहे एकसारखं. वरून थोडंसं तूप लावून या चपातीला भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे तुपाऐवजी तेल देखील वापरू शकता. अशा प्रकारे चपाती दोन्ही साईडला तूप लावून भाजून घ्यायची आहे. रोज रोज चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर एखाद्या दिवशी अशी मसाला चपाती करून खा, तुम्हालाही नक्कीच आवडेल आणि लहान मुलं देखील आवडीने खातात. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे आणि तूप लावून या चपातीला खरपूस भाजून घ्यायचं आहे. तूप लावून भाजून घेतल्यामुळं या चपातीला चव खूप छान येते आणि ही चपाती तुम्ही दह्यासोबत, कोशिंबीरसोबत किंवा लहान मुलं सॉससोबत देखील आवडीने खातात. इथे मसाला चपाती आपली तयार आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.